नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरतीची जाहिरात आलेली आहे. 32,434 पदांसाठी जाहिरात आहे. 10वी बेसवर हा फॉर्म भरू शकतो आपण. 22 फेब्रुवारी फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. TCS exam घेणार आहे, ऑनलाईन आहे, 1/3 निगेटिव्ह सिस्टीम असणार आहे. 4 सब्जेक्टचा तुम्हाला फक्त इथे अभ्यास करायचा आहे. सरळ सेवेतनं ही पोस्ट भरली जाणार आहे. 16 झोनपैकी एका कोणत्याही झोनला तुम्ही अप्लाय करू शकता. महाराष्ट्रामध्ये ही तुम्हाला जॉब करण्याची संधी आहे. 14 वेगवेगळ्या पोस्ट आहे, कोणत्या तरी पोस्टला तुम्ही इथे सिलेक्ट होऊ शकता. प्रेफरन्स देताना 14 पोस्टची प्रेफरन्स द्यायचे. या संदर्भातले सगळे व्हिडिओ मी घेऊन ठेवलेले आहेत. खाली डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिली आहे, त्यावरती क्लिक करा, त्यावरती सगळी माहिती आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊया की याचा अभ्यास करताना, आता अभ्यास करताना तुमच्याकडे वेळ पुष्कळ आहे. जुलैमध्ये परीक्षा होण्याचे चान्सेस आहेत. सो ह्या 4 महिन्यामध्ये तुमचा अभ्यास खूप चांगला होऊ शकतो, कारण गट ड चं पद आहे. 10वीच्या बेसवर तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे, पदवी लेव्हलपर्यंतचे असणार आहे. तर यामध्ये आज महत्त्वाचा व्हिडिओ आहे Book List संदर्भातला. अभ्यास करताना कमीत कमी पुस्तकं जास्तीत जास्त वेळा वाचली पाहिजे, ना की जास्त पुस्तकं वाचायचे, कारण विषय तोच आहे, फक्त जास्त पुस्तकं म्हणजे मांडण्याची पद्धत फक्त वेगवेगळी आहे. सो कमी पुस्तकं जास्त वेळा जर वाचला तर टॉपिक लवकर कव्हर होतो, चांगला कव्हर होतो. त्यानंतर एक महत्त्वाचं याच्यामध्ये PYQ महत्त्वाचे. या PYQ साठी ignite academy च्या यूट्यूबवरती PYQचे प्रत्येक विषयाचे सेशन चालू आहे, काही झालेले आहेत, एकदा ते पण बघून घ्या. त्याची प्लेलिस्ट सुद्धा तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सो PYQ बघा कशा प्रकारचे प्रश्न RRB तुम्हाला विचारते. सायन्सवर कसे, मॅथ रिजनिंग कसे आहे, GKGS कसे विचारलं जातं, त्यानंतर इंग्लिश कसे विचारले जातात प्रश्न, एकदा बघून घ्या तुम्ही. त्यानंतर रिव्हिजन खूप महत्त्वाचं आहे, स्वतःच्या भाषेत नोट्स पण काढा आणि तुम्हाला गरज असेल तर ignite academy ची बॅच आहे जी की तुम्हाला या पूर्ण प्रोसेसमध्ये मदत करणार आहे. बघा, रेल्वे भरतीची बॅच आहे, तुम्हाला फार कमी फीमध्ये म्हणजे 675 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात असणार आहे. ह्या बॅचमध्ये संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण व्हिडिओ सहित तुम्हाला इथे असणार आहे. सर्वोत्तम टीम आहे, शिकवण्याची साधी सोपी पद्धत आहे, अनलिमिटेड व्ह्यू, किती वेळेस तुम्ही लेक्चर परत परत बघू शकता. टॉपिकनुसार PPT notes आणि क्लास नोट्स पण आहे. विशेष म्हणजे 2000 प्लस टेस्ट सिरीज तुम्हाला या बॅचमध्ये अवेलेबल आहे, वेगळ्या घ्यायची गरज पडणार नाही आहे. तो लगेच ॲप डाउनलोड करा, बॅच परचेस करा. जर काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. फॉर्म भरण्याची लास्ट डेट तुम्हाला मी मगाशी म्हटलं 22 फेब्रुवारी लास्ट आहे. फार कमी कालावधी बाकी आहे, तुम्ही फॉर्म भरून टाका. आणि झोननुसार ह्या जागा आहे, टोटल 32,438 जागा आहे. महाराष्ट्रातले झोन मी तुम्हाला सांगितले, हे झोन महाराष्ट्रातले आहे. एक सिकंदराबाद एक आहे आणि एक बिलासपूर एक आहे, महाराष्ट्रातले झोन आहे. म्हणजे ह्या झोनमध्ये महाराष्ट्रातले जिल्हे येतात बघा, आणि त्यासाठी जागा बघा किती आहे. अहमदाबादसाठी 4676 आहे, मुंबईसाठी 3244 आहे, बिलासपूर 1337 आहे आणि सिकंदराबाद 1642 आहे. कोणत्या तरी एका झोनमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता.
परीक्षेचे टप्पे 4 आहेत, त्यापैकी CBT हा तुमचा एक्झामचा महत्त्वाचा टर्निंग पॉईंट असणार आहे. सुरुवातीला CBT होणार. CBT म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे, बरोबर. बाकी तुमचं फिजिकल म्हणजे ग्राउंड असतं, ते कसं असतं मी व्हिडिओ घेतलेला आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, डॉक्युमेंटचा पण व्हिडिओ 2.5 लाख विद्यार्थ्यांनी बघितला, तुम्ही बघून घ्या. मेडिकल एक्झामिनेशन कसं होतं त्यावरती पण व्हिडिओ घेतलेले, तो एकदा बघून घ्या. मग CBTमध्ये जे सब्जेक्ट तुम्हाला असणार बघा, सब्जेक्ट कोणते कोणते, जनरल सायन्स 25 क्वेश्चन आहे, मॅथमॅटिक्स 25 क्वेश्चन आहे, रिझनिंग 30 क्वेश्चन आहे आणि GK GSचे 20 क्वेश्चन आहे, बरोबर. मी तुम्हाला इंग्लिश म्हटलं होतं पण इंग्लिश यात नाही आहे, सॉरी माझ्याकडून चुकलं, इंग्लिश नाही आहे. सायन्स आहे, मॅथ आहे, रिझनिंग आहे आणि GK GS आहे. असे एकूण प्रश्न 100 आहेत. 100 प्रश्नांवरती तुमची 100 मार्कांसाठी एक्झाम असेल, ती 90 मिनिटांमध्ये सोडवायची तुम्हाला. ओके, आता ही एक्झाम तुम्हाला द्यायची, मग याचा साधारणतः कोणती पुस्तकं वाचली पाहिजे ते लक्षात घेण्याच्या अगोदर एक्झामचा पॅटर्न पण लक्षात ठेवणं गरजेचं असतं. जसं की ही एक्झाम निगेटिव्ह मार्किंग आहे याला, येस 1/3 निगेटिव्ह मार्किंग आहे. यामध्ये पर्सेंटेज तुम्हाला जे असतात ना मिनिमम लागतात, तर तुमचं मेरिटसाठी विचार केला जातो. जसं की तुम्ही ओपन असाल तर 40% लागतात, EWSला पण 40%, OBCला जो OBC non creamy layer candidate त्याला 30% लागतात, SCला 30, STला 30 लागतात आणि दिव्यांग जर असाल, उमेदवार तेवढे भेटले नाही तर दिव्यांगांना 2 मार्कांची सूट दिलेली आहे. ओके, बाकी सगळ्यांना कॅटेगरीनुसार पर्सेंटेज कंपल्सरी आहे. आता अभ्यासक्रम थोडासा तुम्ही जर बघितला, याच्यावर मी पाठीमागे व्हिडिओ पण घेतलेला आहे, आमच्या टीमने सुद्धा प्रत्येकाने व्हिडिओ घेतलेले आहे की अभ्यासक्रम आणि त्यात सब टॉपिक कोणते कोणते करायचे. जसं की तुम्हाला मॅथमॅटिक्समध्ये बघा, हे सब्जेक्ट, हे टॉपिक तुम्हाला अभ्यासायचे, हे सगळे टॉपिक येणार आहे, बरोबर आहे. त्यानंतर जनरल इंटेलिजन्स म्हणजे रिझनिंगवरती हे टॉपिक तुमचे अभ्यासणं गरजेचे आहे. ओके, हे सगळे टॉपिक लास्ट व्हिडिओमध्ये मी सांगितले तुम्हाला. त्यानंतर जनरल सायन्स जरी 2 ओळीमध्ये दिलं आहे पण खूप जास्त आहे बघा, फिजिक्स करायचं आहे, केमिस्ट्री करायचं आहे, लाईफ सायन्स आहे, 10th स्टँडर्डची लेवल आहे याच्यामध्ये. आणि जनरल अवेअरनेस संदर्भात म्हणजे GK GS आपण करंट अफेअर पण म्हणतो, त्यावरती तुम्हाला बघा सायन्स अँड टेक्नॉलॉजी आहे, स्पोर्ट आहे, कल्चर आहे, पर्सनॅलिटीज आहे, इकॉनॉमिक्स आहे, पॉलिटिक्स आहे, हे सगळे तुम्हाला सब्जेक्ट इथे करायचे आहे. मग या सगळ्या 4 सब्जेक्ट तुम्हाला करायचे आहे. ह्या 4 सब्जेक्टचा अभ्यास करताना कोणती पुस्तकं मेजर वाचली पाहिजे, त्यातलं बघा महत्त्वाचं तुम्हाला मॅथ्ससाठी मी तुम्हाला सजेस्ट करेल पुस्तक, हे तुम्हाला वाचायचं RS अग्रवालचं पुस्तक आहे बघा, RS अग्रवालचं आहे, S चंद्रचं आहे. आता हे खूप मोठं आहे, हे बऱ्याचशा एक्झामला चालतं, अगदी UPSCच्या SSCच्या ज्या एक्झाम असतात त्या पण चालतात. मग तुम्हाला याच्यामध्ये जो तुम्हाला मी सिलेबस पहिले सांगितला त्या सिलेबसनुसार ते टॉपिक तुम्हाला ह्या पुस्तकामधनं करायचे, A to Z करायचं नाही आहे, जे महत्त्वाचे. त्यासाठी काय करा, यूट्यूबवरती आपल्या फॅकल्टीने लेक्चर घेतलेले आहे, त्यांनी सांगितले टॉपिक आहे, ते टॉपिक तुम्हाला ह्या पुस्तकातनं करायचे आहे. त्यासाठी हे पुस्तक आहे. दुसरं बुद्धिमत्तेसाठी कोण ॲप्टिट्यूडसाठी तुम्हाला बघा RS अग्रवालचंच पुस्तक आहे, यश चांद प्रकाशन आहे, हे पुस्तक तुम्हाला इथे करायचं. यामध्ये सुद्धा तुम्हाला जे टॉपिक आपल्या फॅकल्टीने सांगितले, सिलेबस ओरिएंटेड जे टॉपिक आहे ते टॉपिक तुम्हाला ह्या पुस्तकामधनं करायचे. हे 2 पुस्तकं. त्यानंतर सायन्ससाठी तुम्हाला बघा स्मार्ट स्टडी प्रकाशित असलेलं हे पुस्तक तुम्हाला वाचायचं आहे. रेल्वे स्पेशल ग्रुप डी साठी हे पुस्तक आहे, सामान्य विज्ञानचे नोट्स. आता इथे तुम्हाला 10वी बेसवर क्वेश्चन येणार आहे, मग 10वी बेसवर असेल तर तुम्ही अगदी तुमचे काय म्हणजे CBSE पॅटर्नचे आहे, CBSE पॅटर्नचे पुस्तकं जरी वाचले 8वी 9वी 10वीचे ते पण चालणार आहे, पण बिफोर ते वाचाच तुम्ही, पण त्याच्याबरोबर तुम्हाला हे रेफरन्स बुक पण वाचणं गरजेचं असणार आहे. GK GS साठी तुम्ही काय करू शकता, एक तर लुसेंटचं पुस्तक वापरू शकता. बघा लुसेंट पुस्तक आहे, ते पुस्तक तुम्ही वापरा, खूप चांगलं पुस्तक आहे. आणि विशेष तुम्हाला मी सजेस्ट करेल, अमोल गाडेकर सरांचे लेक्चर्स असतात ना, ते प्रॉपर जरी केले तुम्ही, दररोज सकाळी 8:30ला त्यांचं लेक्चर असतं, 8-8:30ला लाईव्ह चालतं लेक्चर GK GSचं, ते करा. आणि बॅचमध्ये त्यांचं जे लेक्चर तेवढंच करा, बाकी काही करायची गरज पडणार नाही आहे. जास्त मेजर तुमचं जे आहे ना ते ग्रुप डी साठी तुम्हाला हा सब्जेक्ट चांगला करा, कारण हा सब्जेक्ट ठरवतो तुमचं सिलेक्शन होणार की नाही. सो बस चारच पुस्तकं तुम्हाला वाचायचे, चांगले वाचायचे, यातनं पर्टिक्युलर टॉपिक वाचायचे, फक्त पूर्ण वाचत बसायचं नाही, जे महत्त्वाचं एक्झामला ते वाचायचं, स्वतःच्या भाषेत नोट्स काढायच्या. आणि सर्वात पहिले मी तुम्हाला मगाशी म्हटलं, ह्या एक्झामचा अभ्यास करत असताना एक पॅटर्न तुम्ही सेट करून टाका. काय पॅटर्न सेट करा की तुम्हाला पहिले काय करायचं, एक्झामचे PYQ बघायचे. PYQ बघून नंतर सिलेबस तुमच्या समोर असणार आहे. बघा मी तुम्हाला आत्ता सिलेबस दाखवला. ह्या दोन गोष्टींना प्रिपरेशनला खूप महत्त्वाच्या आहे. सुरुवात करायला, अभ्यास करण्याच्या अगोदरच्या ह्या दोन गोष्टी करायच्या आहे. मग तिसरं तुम्हाला काय करायचं, रेफरन्स. मी तुम्हाला रेफरन्स बुक सांगितली ना, हे रेफरन्स बुक घ्यायची, त्याची चांगली रिडिंग करायची आहे. आणि चांगली रिडिंग करत असताना चौथं म्हणजे तुमच्या भाषेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्या नोट्स पण काढायच्या, नोट्स काढायच्या. आणि पाचवी याच्यामध्ये असेल तुमच्या टेस्ट. मग टेस्ट दोन प्रकारचे असेल, सब्जेक्टनुसार असेल किंवा कॉम्प्रेन्सिव्ह असेल, म्हणजे ज्या टाईम लावून सोडवल्या जातात अशा टेस्ट पण तुम्हाला द्यायच्या. टेस्ट फार ह्या याच्यातला पण फार महत्त्वाचा घटक असेल टेस्ट. टेस्टमध्ये पण तुम्हाला काय कळतं, तुमचा विकनेस कळतो की सर माझा मी का मार्क मला जास्त पडत नाही, का मी सिलेक्ट होत नाही आहे, तर माझा त्या सब्जेक्टमधला किंवा त्या एक्झाममधला कोणता सब्जेक्ट वीक आहे, कोणता टॉपिक वीक आहे. सपोज या चार सब्जेक्टपैकी सर मला ना सायन्सला फार कमी मार्क पडतात, म्हणजे काय तुम्हाला कळलं की माझा विकनेस सायन्स आहे, पण सायन्सवर जास्त वेळ द्या तुम्ही. तुम्हाला कळतं की सर सायन्समध्ये ना माझं केमिस्ट्री वीक आहे, मग केमिस्ट्रीवर लक्ष द्या तुम्ही. सर मॅथमॅटिक्स मला जमत नाही, मॅथमॅटिक्समध्ये ना हा टॉपिक मला जमत नाही, त्या टॉपिकवर भर द्या तुम्ही. पण हे कधी कळेल तुम्हाला, जेव्हा तुम्ही टेस्ट द्याल ना तेव्हा कळेल. आणि मी तुम्हाला लाईफमध्ये सुद्धा हे अप्लाय करा, तुमची पर्सेंटेज ग्रो करायची असेल ना तुमच्या विकनेसवर काम करा. आणि अगदी तेच इथे पण तुम्हाला मी सांगतोय, तुम्हाला एक्झामला जर क्रॅक करायचं असेल ना तुमचे विकनेस ओळखा पहिले. ते एक पहिली गोष्ट लक्षातच येत नाही आपल्याला विकनेस काय आहे. सर मी खूप अभ्यास करतो, 10-10 तास अभ्यास करतो, पण तरी पास होत नाही. याचा अर्थ काय, तुम्ही फक्त अभ्यास करताय पण तुमच्या विकनेसवर तुम्ही काम करत नाही. मग तो विकनेस ओळखणार कसा, तुम्ही टेस्ट द्या. तुम्ही एखाद्या कोणत्याही टेस्ट म्हणजे अकॅडमी, खूप अकॅडमीज मार्केटमध्ये अवेलेबल आहे किंवा ignite academy तुम्हाला चांगला ऑप्शन, 2000 प्लस टेस्ट तरीच आहे. टेस्ट द्या, टेस्टमध्ये कळतं की सर माझा मॅथमॅटिक्स वीक आहे बरं का, माझं रिझनिंग वीक आहे बरं का, माझं GK GS मला कळतच नाही काय वाचावं. सो टेस्ट दिल्यावरती कळतंय आणि त्याच्यावरती काम करा.
विकनेसवर डॉक्टरकडे गेलं की डॉक्टर पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या मिटिंगला गोळ्या देतो लिहून, पण काय आजार बरा होत नाही. शेवटी डॉक्टर काय सांगतो, टेस्ट करावं लागेल तुम्हाला, ब्लड आणि युरिन टेस्ट करा. ब्लड युरिन टेस्ट केलं की एक्झॅक्ट कळतं की तुम्हाला डायरिया झालाय, तुम्हाला पोलिओ झालाय, तुम्हाला काय झालाय. मग त्याच्यावरती तो बरोबर प्रिस्क्रिप्शन देतो. आता सांगतो आता यायची गरज नाही, तुम्ही बरे होणार आहे का. एक्झॅक्ट कॉज सापडला ना, कॉज सापडला की याच्यामुळे तुम्हाला आजार आहे, अच्छा याचे गोळ्या औषध दिले की तुम्ही बरे होणार. अगदी तसंच आहे की तुम्हाला विकनेसवरती काम करायचं आहे. म्हणजे 4 पुस्तकं तुमच्याबरोबर आहे, हा एक स्टँडर्ड फॉर्म्युला जो तुमच्याकडे असणार आहे आणि ignite academy चा क्लास तुमच्याबरोबर असणार आहे. बाकी काही करायची गरज नाही, प्रॉपर अभ्यास करा, टेस्ट प्रॉपर सोडवा, तुम्हाला बाकी काहीच करायची गरज पडणार नाही आहे. आणि या संदर्भात तुम्हाला जर आवश्यकता वाटते मार्गदर्शनाची तर लगेच जॉईन करा ignite academy ची ही बॅच. बघा, ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, 675 प्लस GST मध्ये अवेलेबल, फार कमी फीमध्ये आहे. तुम्हाला अभ्यासक्रमानुसार व्हिडिओ आहे, सर्वोत्तम शिक्षक आहे, साधी सोपी पद्धती, किती वेळेस लेक्चर रिपीट करून बघू शकता, टॉपिकनुसार रोजच्या लेक्चरनुसार क्लास नोट्स आहे, 2000 प्लस टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. बाकी कुठेच जायची गरज नाही. ह्या टेस्ट खूप महत्त्वाच्या आहे म्हणून 2000 दिले आहे तुम्हाला आम्ही. टेस्ट स्वतःला टेस्ट करण्यासाठी असतात की कुठे वीक आहे, कुठे स्ट्रॉंग आहे मी, कुठे स्ट्रेंथ माझा आहे, कुठे विकनेस आहे, याच्यावरती काम करत राहा. आणि याबरोबर तुम्हाला आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहोतच. सो लगेच तुम्ही ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करू शकता किंवा हा हेल्पलाईन नंबर आहे, यांना कॉल करून माहिती घ्या. ही बुक्स मार्केटमध्ये अवेलेबल आहे, इझिली अवेलेबल आहे, ऑनलाईन पण अवेलेबल आहे, घेऊन टाका, अभ्यासाला लागा. काही अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की प्रश्न टाका, तुमचे सजेशन टाका. अजून तुम्हाला काही माहिती लागत असेल तर नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडतो लाईक करा आणि नेहमी असे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.